माझे नाव आदित्य आहे आणि शहराच्या कडेला वसलेल्या त्या जुन्या वस्तीशी माझं नातं तसं पाहिलं तर अपघातानेच जुळलं. शिक्षण संपूनही आयुष्याची दिशा ठरलेली नव्हती, म्हणून काही काळासाठी मी स्वतःपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आणि मावशीच्या ओळखीने त्या भागात भाड्याने राहायला आलो. ती वस्ती गजबजलेली नव्हती, तिथे वेळ हळू चालायचा, माणसं कमी बोलायची आणि प्रत्येक घरासमोर असलेल्या पायऱ्यांवर संध्याकाळी बसून लोक आपापल्या आयुष्याचा हिशेब मनातल्या मनात मांडत असावेत असं वाटायचं. माझ्या घरासमोरचं अंगण लहानसं होतं आणि त्या अंगणाच्या पलीकडे दुसरं घर होतं, जिथे मृणालताई राहत होत्या. वयाने त्या माझ्यापेक्षा बऱ्याच मोठ्या होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर वयाची जड छाया नव्हती. डोळ्यात मात्र खोल शांतता आणि थोडीशी थकलेली जाणीव कायम असायची. त्यांचे पती अनेक वर्षांपासून दुसऱ्या शहरात नोकरीला होते आणि त्या इथे एकट्याच राहत होत्या, पण त्या एकटेपणाची उणीव कधीच करत नसत. सकाळी त्या अंगण झाडायच्या, दुपारी पुस्तकं वाचायच्या आणि संध्याकाळी घरासमोरच्या पायऱ्यांवर बसून आकाशाकडे पाहायच्या. पहिल्यांदा आम्ही बोललो तेव्हा काही विशेष घडलं नाही. मी वहीत काहीतरी लिहित बसलो होतो आणि त्यांनी सहज विचारलं की आजकाल लोक लिहिण्यापेक्षा बोलतात जास्त, तू मात्र उलट दिसतोयस. मी नकळत उत्तर दिलं की लिहिलं की विचार थांबतात, आणि त्या क्षणी त्यांनी फक्त एवढंच म्हटलं की मग लिहित राहा, थांबलेले विचार त्रास देत नाही. त्या दिवसानंतर आमच्यात संवाद सुरू झाला, पण फार हळू आणि जपून. कधी हवामानावर, कधी जुन्या चित्रपटांवर, कधी शहरातल्या बदलांवर आम्ही बोलायचो. त्या कधीच माझ्या आयुष्याबद्दल खोल प्रश्न विचारायच्या नाही आणि मीही त्यांच्या आयुष्याच्या सीमारेषेपर्यंतच थांबायचो. तरीही त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं की त्यांनी आयुष्य निभावलं होतं, पण त्यातल्या अनेक इच्छा त्यांनी मनातच ठेवलेल्या होत्या. एक संध्याकाळ मात्र वेगळी ठरली. आकाश ढगांनी भरलेलं होतं, जोरदार वारा सुटला आणि अचानक वीज गेली. अंधारात संपूर्ण वस्ती थांबली होती. मी घराबाहेर पायऱ्यांजवळ उभा होतो तेव्हा त्या हातात छोटा कंदील घेऊन बाहेर आल्या आणि म्हणाल्या की इथे उभा राहू नकोस, वारा वाढतोय. मी शांतपणे सांगितलं की थोडा वेळ इथेच ठीक आहे. त्या पायऱ्यांवर बसल्या, कंदिलाचा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला आणि त्यांनी विचारलं की भीती वाटत नाही का? मी मान हलवून म्हणालो की आता नाही. त्या क्षणभर गप्प राहिल्या आणि म्हणाल्या की माणूस कधी कधी भीतीपेक्षा सवयींना जास्त घाबरतो. त्या रात्री काही घडलं नाही, पण माझ्या आत काहीतरी बदललं. त्यानंतरच्या दिवसांत त्या जरा अधिक बोलू लागल्या. कॉलेजच्या आठवणी, चित्रकलेची अपूर्ण आवड आणि एक वाक्य जे त्यांच्या तोंडून वारंवार यायचं, मी आयुष्य निभावलं, पण जगायचं कधी शिकले नाही. एक दिवस त्यांनी मला एक जुनी वही दिली आणि सांगितलं की यात कविता नाही, फक्त विचार आहे, वाच पण प्रश्न विचारू नकोस. मी ती वही वाचली आणि त्यात मला प्रेमापेक्षा स्वीकार दिसला, बंडापेक्षा समजूत दिसली. त्याच काळात त्यांना बातमी मिळाली की त्यांचे पती कायमस्वरूपी परत येणार आहेत.
त्या दिवशी त्या फार शांत होत्या. मी सहज विचारलं की आनंद झाला असेल ना, तेव्हा त्यांनी थोडा वेळ गप्प राहून सांगितलं की आनंद वेगळा असतो आणि आता त्या फक्त स्थैर्य स्वीकारायला शिकत आहेत. तोच क्षण मुख्य वळण ठरला. पुढचे काही दिवस त्या पायऱ्यांवर दिसल्या नाहीत. अंगण रिकामं वाटू लागलं आणि वातावरणात एक अनामिक अंतर जाणवू लागलं. जाण्याच्या आदल्या दिवशी त्या माझ्यासमोर उभ्या राहिल्या. हातात तीच वही होती आणि म्हणाल्या की ही आता त्यांच्या जवळ नको, कारण काही गोष्टी परत वाचल्या की माणूस मागे जातो. मग त्या शांतपणे एवढंच म्हणाल्या की काही नाती जपायची असतील तर त्यांना थांबवावं लागतं, पुढे नेलं की ती स्वतःलाच दुखावतात. दुसऱ्या दिवशी त्या गेल्या. काळ पुढे सरकला, मी नोकरीला लागलो आणि आयुष्य रुळावर आलं. पण त्या पायऱ्या आणि त्या शांत संध्याकाळी मनात कुठेतरी राहिल्या. काही वर्षांनी मी पुन्हा त्या वस्तीला गेलो. पायऱ्या बदललेल्या होत्या, अंगण नवं झालं होतं. शेजाऱ्याने सांगितलं की मृणालताई आता एका महिला केंद्रात काम करतात आणि समाधानी दिसतात. त्या रात्री मी ती वही उघडली आणि शेवटच्या पानावर लिहिलेली ओळ वाचली, कधी न जगलेलं नातंही माणसाला पूर्ण करतं. मी वही बंद केली आणि मला जाणवलं की काही माणसं आपल्या आयुष्यात येतात ती सोबत राहण्यासाठी नाही, तर आपल्याला शांत बनवण्यासाठी, आणि ती शांतताच कधी कधी आयुष्याची खरी साथ ठरते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. या कथेत येणारी पात्रे, घटना, ठिकाणे आणि संवाद यांचा वास्तविक व्यक्ती, प्रसंग किंवा ठिकाणांशी कोणताही थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध नाही. कथेतील भावनिक नातेसंबंध, प्रसंग आणि भावना या केवळ साहित्यिक अभिव्यक्तीसाठी वापरलेल्या आहेत. कोणाच्याही भावना दुखावण्याचा, सामाजिक किंवा नैतिक मर्यादा ओलांडण्याचा उद्देश नाही. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.